अ, नमस्ते गणेशजी, तुम्ही आज या जाधववाडी गावचे भाजपचे कार्यकर्ते आहेत. तर अ, आज जयकुमार गोरे मान खटावचे लाडके आमदार, ज्यांना जलनायक म्हटलं जातं, ते तुमच्या जाधववाडीमध्ये आलं होतं. तर इथं काय विचार मंथन झालं किंवा तुमच्या गावासाठी जयकुमार गोरे आमदार झाल्यापासून मागं तर पंधरा वर्षापूर्वी बरीचशी कामं केलेत, परंतु आता सध्या अ, काय काय दिलं त्यांनी येणाऱ्या पाच वर्षामध्ये, आलेल्या गेलेल्या पाच वर्षामध्ये?
येणाऱ्या एकोणीस पासून चोवीस पर्यंत त्यांनी तलाठी कार्यालय, चव्हाण वस्तीचा एक रस्ता आहे एक किलोमीटरचा, तो जाधव वस्तीचा रस्ता आहे कॉन्क्रिटीकरण ते दिलंय आणि बरीचशी कामं देण्याचं आश्वासनही दिलंय आणि बऱ्यापैकी कामं पूर्णत्वात आहेत. जवळजवळ एक कोटी शहाऐंशी लाखाची कामं या गेल्या पाच वर्षात पूर्ण झाली.
म्हणजे एक कोटी शहाऐंशी लाखाची कामं तुमच्या जाधववाडी गावामध्ये झालेली आहेत. त्यानंतर या ठिकाणी जाधववाडी गावचे माजी सरपंच आहेत. सरपंच साहेब, अ, जया भाऊनी तुमच्या जाधववाडीसाठी काय काय केलंय कसं सांगाल किंवा तुमचा जो हं.
पाणी पाणी फाउंडेशन मध्ये मान तालुक्यात जाधववाडी त्यांनी घेतली आणि त्या जाधववाडी गावासाठी पूर्ण अडीच कोटी रुपये एवढ्याशा छोट्याशा गावाला आमदार साहेबांनी मिळवून दिले.
हम्म. हम्म.
त्यातील अ, बऱ्यापैकी सगळी रक्कम अ, पूर्णपणे खर्च झालेली आहे.
हम्म. तर आता अ, उभ्या महाराष्ट्रातल्या रामोशी समाजाचा तसेच इतर समाजात सुद्धा जेजुरीचा खंडेराया, ज्याला आराध्य दैवत म्हटलं जातं, माधवानाना सारख्यांनी बऱ्याच जणांनी प्रयत्न करून इथं देवळ तर बांधलंय तुमच्या पूर्ण रामोशी समाजाने असेल किंवा गावातील इतर म्हणजे समाज बांधवांनी किंवा दुसऱ्या लोकांनी सुद्धा मदत केली. तर आता जया भाऊनी मगाच्या व्हिडिओमध्ये तिथं खंडोबाचं दर्शन घेतलं आणि या देवासाठी अ, त्यांनी काय आश्वासन दिलंय तुम्हाला?
सभामंडप अ, देण्याचं त्यांनी अ, आश्वासन दिलेलं आहे आणि थोड्याच दिवसात सभामंडप चालू करून पुढचं काम पूर्णत्वाला जाईल अशी आम्हाला सर्वांना आशा आहे.
हं. हं. ओके.
आणि करणारे आमदार हेच आहेत, दुसरे कोणी नाही.
हं. तर तुमच्या समाज बांधवांना आज म्हणजे कुठलाही विषय तुम्ही बघताय पूर्ण महाराष्ट्रभर, म्हणजे प्रत्येक जात कोण आरक्षण मागतंय, कोण काय मागतंय, तर तुम्ही तुमच्या समाज बांधवांना आज तुमच्या ह्या अ, रामोशी समाजाचं आराध्य दैवत आणि ते तुमच्याच वस्तीमध्ये झाले. आपल्या तर नाथाचं मंदिर होतं, जुन्या नाथाचं होतं, परंतु एवढं मोठं भव्य दिव्य मंदिर झाले, त्याला सभा मंडप सुद्धा मिळणार आहे. तर तो मिळावा म्हणून तुम्ही तुमच्या समाज बांधवांना या व्हिडिओच्या माध्यमातून काय आव्हान कराल?
आम्ही सर्व समाज बांधवांना मी एवढा नम्रपणे आवाहन करतो की सर्व समाज बांधवांनी विकास कामासाठी किंवा कुळस्वामीचं मंदिर बांधण्यासाठी भाऊने आपल्याला जी मदत केलेली आहे, प्रयत्न चालू आहे, त्या सर्वांनी भाऊच्या पाठीशी उभं राहायचं आहे आणि एकत्र येऊन सर्वांनी विकासाच्या माध्यमातून जे काम होतंय त्याच्या त्यांना पाठिंबा देऊन त्यांच्याशी त्यांच्या पाठीशी उभं राहून मदत करायची आहे.
व्हिडिओ संपला. धन्यवाद. नक्कीच तुमच्या भावना आम्ही पोहोचवण्याचा
जयकुमार गोरे भाऊंचा, जयकुमार गोरे भाऊंचा.
धन्यवाद. करा पण.